महाराष्ट्राचे मिसिंग ग्रुप आज पत्रकार परिषद घ्यायचे कारण म्हणजे दिनेश प्रताप साबळे हा एक महिना झाला धनकवडी आंबेगाव परिसरातून पुणे येथून घरातून निघून गेलेला आहे आज तो गाव त्याचं जालना आहे आज तो गेल्या एक महिनाभर सर्व पोलीस अधिकारी आम्ही सर्वजण त्यांचे नातेवाईक त्यांचे सगळे मित्रपरिवार शोधत आहे पण आम्हाला तो महिन्याभरात कुठेही आढळत नाही आम्ही आमच्या फेसबुक व्हॉट्सअप सर्व ग्रुपवरती चॅनलवरती सगळीकडे आम्ही या ठिकाणी व्हायरल के केलेलं आहे मग शेवटी आम्हाला आता चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं कारण आजपर्यंत ज्या ज्या आपल्या प्रेस झाल्यात त्या त्या प्रेसमध्ये आपले सर्व मिळून आलेले आहेत आणि हे फक्त तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मिळून आलेले आहेत पोलिसांच्या मदतीने आणि पोलिसांच्याही सहकार्याने मिळून आलेले आहेत तर आपल्याला दिनेश हा सुद्धा मिळून येण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि दिनेश कुठेतरी कामाला असेल किंवा कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरमध्ये असेल कारण तो कुठं ना कुठंतरी रागवून गेलेला आहे त्यामुळे तो कुठं ना कुठेतरी शंभर टक्के व्यवसाय करत असेल किंवा आपलं रोज रोटी करून तो त्या ठिकाणी त्या त्याचा म्हणजे राहण्याचा जो उपक्रम आहे की दडून बसण्याचा तर अशा पद्धतीने तो जिथे असेल तिथून तो आपल्याला मिळावा त्यासाठी आपण सगळ्यांनी हा चॅनलच्या आमच्या लिंक सगळ्यांनी शेअर करा आणि दिनेशपर्यंत हे आमच्या लिंक पोचवा जशा मागच्या पोचावल्या तसं दिनेशपर्यंत पोचवा त्यामुळं दिनेश आपल्या या ठिकाणी त्यांच्या बहीण आलेली भाऊ आलेले आहेत त्यांचे दाजे आलेले आहेत आणि विशेषतः दिनेशच्या आई ही आजारी आहे खूप आणि ती वयोवृद्ध आहेत त्यासुद्धा दिनेशला हरवल्याचं आम्ही आतापर्यंत त्यांच्या घरच्यांनी माहिती दिलेली नाही त्यामुळे दिनेश पुढे असेल तिथून तू बाबा खरंच निघू नये आम्हाला सहकार्य कर आणि आपल्या वयस्कर आजी आजारी आई आजारी आहे तर आईसाठी कमीत कमी तू जिथं असशील तिथून तू निघू नये त्यामुळं हा जे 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 हा व्हिडिओ पाहतील लिंक पाहतील त्यांनी हा सर्वांनी दिनेशची लिंक आणि व्हिडिओ शेअर करावा हीच नम्र विनंती आपला शिवा पासलकर कुठे असेल कुठे आहे आता सध्या मला याच्याबद्दल काही माहिती नसून एका महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस त्याचा इथं पुण्याबद्दल शोध घेतला आमच्या माहितीप्रमाणे पुण्याच्या बाहेर जर तो कुठे असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो कदाचित त्याच्यामध्ये काही परिवर्तन होऊन तो आमच्याशी कॉन्टॅक्ट किंवा संपर्क काहीतरी करू शकतो म्हणून मी ज्यांच्याला एवढीच विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि शिवा उभा असेल तर सरांचा याच्यावरती नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावा आणि दिनेश आमच्यापर्यंत येण्यास आपली सर्वांची मदत आम्हाला होईल आणि तो सुखरूप यावा एवढीच विनंती मी वंदना दिनेश माझा भाऊ आहे दिनेश तिथे कुठं असेल ना तो लवकर घरी बैठी जर काढतील तुझ किती दिवस झाले मी वाट पाहते रोज विचारते तिच्या फोन नाही आला मी तिला रोज खोट बोलते आला होता मी जनतेला हात जोडून विनंती करते मा बाबूजी ठेव कुठं आणावा संपर्क करावा शिवा भाऊना संपर्क करावा आम्हाला माझा भाऊ सापडण्यात मदत करावी ही जनतेला हात जोडून विनंती दिनेशची बहीण दिनेशची ते कुठे असेल तो जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पटकन आमच्याशी संपर्क साधावा नाहीतर पासलकर बाबुशी संपर्क साधावा जनतेला पण विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून दिनेश पर्यंत पोहोचवण्याचा सहकार्य करावा आणि दिनेश आम्हाला सापडून देण्याचं सहकार्य सा करावं विनंती <laughs> कॉल केलं तर मावशी फक्त तुझा विचार ते कुठेही दिनेश आम्हाला उत्तर नसतं यायला तरी पण काहीतरी वेगळं सांगावं लागतं मावशीला बरं तुला चांगलं माहितीये तू येवकर असेल तिने आम्हाला सांगण्यास मदत करावं तिच्या आई जास्तीत जास्त आजार कोणत्या आई तू जिथे असेल तिथे त्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करावा जनतेने थोडसा मला सहकार्य करावं एवढी मिळते